नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत आजच्या बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. काळ्या फिती बांधून संजयराव कदम आणि कार्यकर्त्यांनी नोंदवला ईव्हीएम मशीन विरोधात निषेध. संजयराव कदम यांचा सचिन धाडवे यांनी घेतला चांगलाच समाचार. गुहागरमध्ये मनसेसह 5 जणांचे डिपॉझिट जप्त. काँग्रेसच्या अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षांचा राजीनामा, पक्षवाढीसाठी वरिष्ठांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून संविधान दिन साजरा. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात ईव्हीएम विरोधात उद्धव ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन छेडले. उद्धव ठाकरे शिवसेनेचे पराभूत उमेदवार संजयराव कदम तसेच कार्यकर्त्यांनी काळ्या फिती बांधून तहसील प्रांत यांना निवेदन देत निवडणूक आयोगाचा निषेध नोंदवलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाचे उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार संजयराव कदम यांनी विरोधी उमेदवाराने ईव्हीएम मशीन हॅक करून विजय मिळवल्याचा आरोप केलाय. शिवसेनेचे प्रतिस्पर्धी उमेदवार योगेशदादा कदम यांचा विजय हा ईव्हीएम मशीनमध्ये घोळ करून झाला असल्याचा आरोप करत बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या अशी मागणी त्यांनी जोर धरून ठेवली आहे.
मतदारसंघातील झालेल्या मतदानाबाबत मतमोजणी 23 तारखेला झाली, पण ती मतमोजणी होत असताना मतदान केंद्रावरती काही बॅटऱ्या मतपेटीच्या त्या 70-80% त्या ठिकाणी उतरायला पाहिजे होत्या, त्या 99% 100% 4-4 दिवस त्या चार्ज होत्या. काही मतमोजणीच्या वेळेस हरकती घेतल्या, त्याच्यामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं होतं. असं असताना ज्या मतदान केंद्रावरती आमचे हमखास मतदान आहे, जे मतदान झालेलं आहे, अगदी 100% मतदान आम्हाला मिळणार आहे, त्या मतदान केंद्रावरती सुद्धा विरोधकांना त्या ठिकाणी मतदान अधिकचं दाखवलं गेलं. आणि मग हे होत असताना राज्याचे एखादे निकाल पाहिले की 2014ला जेव्हा मी विधानसभेला आमदार म्हणून निवडून आलो तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं पूर्वीचं सरकार होतं, त्याच्यामध्ये डझन दीड डझन मंत्री त्याच्यामध्ये पडलेले होते. 2019ची निवडणूक मी लढलो, त्या काळामध्ये सुद्धा ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे पडल्या, राम शिंदे पडले, असे डझनभर मंत्री पडले. 2024ची निवडणूक मात्र या आपण पाहिली, राज्यामध्ये एकंदरीत निकाल पाहिले, महाविकास आघाडीचे 31 खासदार आले, परंतु 31 खासदार येणाऱ्यांच्या आमदारांच्या संख्येमध्ये विरोधी पक्षनेता पण होईल नाही का अशा पद्धतीनं निकाल आज आपण पाहतोय. आणि म्हणून हे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही मॅनेज केलेली निवडणूक प्रक्रिया आहे. निवडणुकीच्या पूर्वीच्या मशीन या तिन्ही महायुतीच्या नेत्यांनी स्वतःचे पक्ष आणि स्वतःचे आमदार शाबूत ठेवण्यासाठी, मग त्याच्यामध्ये अजितदादाचा आमदार एकही कमी झाला नाही, एकनाथ शिंदेचा आमदार एकही कमी झाला नाही, फडणवीसाचा पण आमदार एकही कमी झाला नाही. आणि मग असं निवडणूक प्रक्रिया सगळी मॅनेज करून हे सगळे निवडणूक यंत्रणा या मतपेढ्या या ठिकाणी पाठवलेत असा आमचा संशय. आणि आम्ही संपूर्ण मतदानाच्या याच्यामध्ये एक्झिट पोल आमच्या बाजूने होते. सगळ्या पेपरचा मीडिया असेल, सगळं 10 जणांना विचारलं की दापोली मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल, तर त्यातले 8 माणसं सांगते मशालीचा महाविकास आघाडीचा संजय कदम येईल. अशा पद्धतीने सगळं असताना विरोधक सुद्धा त्याच्यामध्ये 20 तारखेला जे मतदान झालं त्या प्रत्येक मतदान केंद्रावरती मी बहुतांशी त्या ठिकाणी फेरी मारल्या. जवळजवळ 75% 60% लोक ही महाविकास आघाडीची मतदान केंद्रावरती होती आणि ज्या मतदान केंद्रावरती अंशतःही माणसं त्याच्यामध्ये विरोधकांची दिसली नाही. टेबल त्यांनी दुपारच्या आत त्यांनी टेबलसुद्धा त्यामध्ये गुंडाळून त्याच्यामध्ये घरी जाऊन बसले. निवडून येणार नाही हे लोक दुसऱ्या दिवशी सकाळी 11-12 वाजल्यानंतर त्याला समजलं की आपला उमेदवार निवडून आलाय. अशा अवस्थेमध्ये असलेले लोक 2013ला योगेश कदम जेव्हा आमदार झाले तेव्हा अखंड शिवसेना त्यांच्यासोबत होती, तेव्हा 13,000 जिंकले. 2024ला अर्धी शिवसेना त्यांच्या बाजूला झाली. जवळजवळ त्यांचे मित्रपक्ष असतील ते सातत्याने त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी बोलत राहिले आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी उमेदवार असताना सगळ्या शहरातून त्यांच्यामध्ये मला आघाडी मिळेल असं चित्र होतं. आजही माझ्याकडे आघाडी मिळाली. तिन्ही खेड, दापोली, मंडणगड तिन्ही नगरपालिका क्षेत्रामध्ये मला आघाडी मिळाली, पण जी ज्या पद्धतीने मिळायला पाहिजे त्या ठिकाणी मतदान केंद्र हॅक केली गेली आणि म्हणून इथं मतदारांच्या मनामध्ये संभ्रम आहे, संशय आहे की हे जे मतदान झालंय ते पूर्ण मॅनेज होऊन मतदान त्या ठिकाणी झालंय म्हणून त्यांचा विजय झाला. यांच्यात खरोखर दम असेल तर महाराष्ट्र सरकारने पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जावं आणि बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यावी अशी मागणी आमच्या सगळ्या मतदारांची आहे. आणि मग त्याच्याबाबत निवेदन आम्ही आज प्रांत दापोली निवडणूक अधिकारी यांच्याकडे दिलेलं आहे.
दापोली विधानसभा मतदारसंघात नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचे विद्यमान आमदार योगेश दादा कदम यांना 24,000चं मताधिक्य मिळालं. यावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने ईव्हीएम मशीनला दोष दिला जातोय. उबाठा शिवसेनेचे उमेदवार संजयराव कदम यांनी या संदर्भात दापोली येथे प्रांत अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्या संदर्भात त्यांनी निवेदन देखील सादर केलं. तर आता माजी आमदार संजयराव कदम यांची खेड तालुका शिवसेना प्रमुख सचिन धाडवे यांनी चांगलीच खरटपट्टी घेतली आणि चांगलाच समाचार देखील घेतलाय त्यांचा. तर 5 वर्ष आमदार असताना कुचकामी ठरलेल्या संजयराव कदमांना दापोली विधानसभेच्या मतदारांनी राजकारणातून काढून टाकलं, याबाबत त्यांनी जाहीरपणे मतदारांचे आभार देखील मानले आहेत. पाहुयात यावेळी काय म्हणाले शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे.
जय महाराष्ट्र. काल दापोली विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेला उमेदवार संजय कदम यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या अपयशाचं खापर EVM मशीनवरती फोडून मोकळे झाले. संजय कदमांची अवस्था अशी झालेली आहे, नाचता येईना अंगण वाकडे. माझं मतदार बंधू भगिनींना आव्हान असेल, विनंती असेल, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आपण सर्वांनी पाहिला. त्या निवडणुकीमध्ये मुस्लिम बांधवांची मोदी हटाव ही मोहीम होती, त्यामुळं मुस्लिम बांधवांनी तटकरे साहेबांना मतदान केलं नव्हतं. आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेब ते निवडणूक लढत होते आणि त्यावेळी राहुल गांधींनी संविधान बचाव हा नारा लगावला, त्यामुळे माझ्या बौद्ध बांधवांनी तटकरे साहेबांना मतदान केलं नव्हतं. त्याचप्रमाणे अनंत गीते हे एकमेव कुणबी समाजाचे नेते शिल्लक झाले होते आणि त्यांना त्यांची शेवटची निवडणूक होती म्हणून त्यांनी भावनिक आव्हान माझ्या कुणबी बांधवांना केलं होतं, म्हणून कुणबी बांधवांनी गीते साहेबांना मतदान त्यावेळी केलं होतं. त्याच पद्धतीनं जो कडवट शिवसैनिक होता त्याला घड्याळ हे चिन्ह मान्य नव्हतं, अशा शिवसैनिकांनी तटकरे साहेबांना मतदान केलं नव्हतं, म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये अनंत गीते साहेब 8,500 मतांनी पुढे होते हे आपल्या दापोली मतदारसंघामधून. आणि आता विधानसभेला योगेश दादा 24 ते 25 हजारांनी निवडून आले. मग ज्यावेळी 8,500 मतदान अनंत गीतेंना भेटले तेव्हा EVM machine चांगली होती आणि त्या योगेश कदमांना 24,000 लीड भेटला तेव्हा EVM मशीनमध्ये बिघाड झाला. असे खोटे आरोप संजय कदम आज करीत आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा मुस्लिम बांधव असेल, कुणबी बांधव असेल, बौद्ध बांधव असेल, या सर्वांनी योगेश दादांना भरघोस असं मतदान केलेलं आहे. त्याच पद्धतीने आमचे मित्रपक्ष भाजप तसेच RPI, Rashtrawadi Ajit Pawar गट, त्याचप्रमाणे मनसेने सुद्धा आम्हाला यावेळेला चांगली मदत केली. सर्व मित्रपक्षांनी आम्हाला मदत केली. बाकीचे आमचे हितचिंतक म्हणून पक्ष होते त्या लोकांनी सुद्धा आम्हाला मदत केली. म्हणून यावेळी दादा 24,000च्या लीडने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आमचा लीड अजून वाढला असता, परंतु मुंबईच्या मतांचा थोडा घोळ झाला आणि मुंबईचे मतदार आमचे ह्या ठिकाणी गाड्या अभावी या ठिकाणी पोचलेले नाहीत, गाड्या अभावी ह्या ठिकाणी आलेले नाहीत. त्यामुळं आणखीन आमचं मताधिक्य कमीत कमी 50,000च्या पुढे ह्या ठिकाणी आलं असतं, परंतु मुंबईच्या मतांमुळे थोडं आमचं मतदान घटलं. नाही तर ह्यावेळी 50,000 लीड आम्हाला 100% होता. आता ही अपेक्षा आम्ही का करू नये? ज्या वेळेला गेल्या पहिल्या निवडणुकीमध्ये योगेश दादा 13,500च्या लीडनी निवडून आले होते, त्यानंतर गेल्या 5 वर्षामध्ये दादांनी ह्या दापोली मतदारसंघामध्ये 3,500 कोटीपेक्षा जास्त कामं ह्या ठिकाणी केलेली आहेत आणि विकास कामावरतीच ही मतं आम्हाला ह्या ठिकाणी भेटलेली आहेत. संजय कदम त्यांचं काम दाखवावं. गेली 5 वर्ष संजय कदम ज्यावेळी आमदार होते त्यावेळी विकास असं ठासून काम कुठलं केलं की मी विकासाचं काम केलंय म्हणून मला मतं द्या असं त्यांच्याकडे कुठलंच विचार नव्हतं. फक्त लोकांना भुलथापा मारायच्या, रस्त्यावरती खडी टाकायची, खडी पण उचलून न्यायची, भावभावात भांडणं लावायची, हेच काम ह्या टायमाला संजय कदमांनी केलेलं आहे. आता ह्या ठिकाणी हे चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि सर्व मतदार असतील दापोली खेड मंडणगडचे यांनी दादांना स्वीकारलंय. त्यामुळं आपला मतदान केंद्रावरती ज्या मशीन आल्या होत्या त्या मशीन अतिशय चांगल्या होत्या, त्यामध्ये कुठलाही घोटाळा झालेला नाही.
तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे एकनाथ शिंदे यांनी आज राजीनामा सुपूर्द केला. तर शपथविधीपर्यंत ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहण्याची राज्यपालांची एकनाथ शिंदेंना सूचना असल्याचं आता समोर येत आहे. तरी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल 2024 जाहीर झाला. महाराष्ट्रातील मतदारांनी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या महायुतीला एकतर्फी बहुमत दिलंय. महायुतीने 236 जागांवरती विजय मिळवलाय. विधानसभेच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा रंगली. दरम्यान आता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित केल्याचं सूत्रांच्या हवाल्याने सांगितलंय. राज्यातील विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवून महायुतीची सत्ता आल्यानंतर आता महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
भाजपाला 132 जागा मिळाल्याने देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करावे असा भाजपाचा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद हे कायम राहावं अशी मागणी शिवसेनेकडून होते. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्रीपद हे नेमके कोणाकडे जाणार याची चर्चा सुरू असताना आता एक नवीन माहिती समोर आली आहे आणि त्यानुसार महायुतीकडून मुख्यमंत्री पदासाठी 1-4 असा फॉर्म्युला अंमलात आणला जाऊ शकतोय. या फॉर्म्युलानुसार एकनाथ शिंदे यांनी पुढील 1 वर्षासाठी मुख्यमंत्रीपदी काम पाहण्यासाठी त्यांना कायम ठेवलं जाऊ शकतं. त्यानंतर 4 वर्षे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्रीपद येईल अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा असल्याची माहिती सध्या सूत्रांच्या हवाल्याने दिली आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी उभ्या असलेल्या मनसेसह पाचही उमेदवारांचे डिपॉझिट आता रक्कम जप्त करण्यात आली. त्यामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये आपलं डिपॉझिटही वाचवता आलं नसल्याची चर्चा सर्वत्र रंगलेली पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीसाठी अधिनियम 1951 चे कलम 34 नुसार लोकप्रतिनिधित्व करताना शासनाकडे अनामत रक्कम ही जमा करावी लागते. निवडणुकीमध्ये उभ्या राहिलेल्या उमेदवारास वैध असलेल्या मतांपैकी 6-1 अशी मते मिळणं गरजेचं असतं. मात्र गुहागर विधानसभा मतदारसंघात मनसेसह अन्य 4 उमेदवारांना इतकीही मतं मिळाली नाही असं दिसून आलं. त्यामुळे हे डिपॉझिट जप्त करण्यात आलंय. गुहागर विधानसभा मतदारसंघात झालेले एकूण वैध मतदान नोटा सोडून 1,50,200 इतकं आहे. त्यापैकी 25,048 मतं प्रत्येक उमेदवाराला पडणं गरजेचं होतं. यापेक्षा कमी मतं पडलेल्या उमेदवारांची अनामत रक्कम शासन जमा करण्याची प्रथा कायम ठेवत शासन अधिनियम 1991च्या 158 नुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून ही कारवाई करत मनसेच्या प्रमोद गांधी यांना 6,712 मतं, सुनील जाधव यांना 1,761 मतं, प्रमोद आमरे यांना 965, मोहन पवार यांना 767 आणि संदीप फडकरे यांना 433 इतकीच मतं पडल्याने त्यांची अनामत रक्कम ही शासन जमा झाल्याचा आदेश निवडणूक निर्णय अधिकारी शिवाजी जगताप यांनी दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यात काँग्रेस पक्ष वाढीसाठी वरिष्ठ दुर्लक्ष करत असून कोणत्याही प्रकारचे सहकार्य करत नाहीत. तसेच नुकत्याच पार पडलेल्या निवडणूक प्रक्रियेतून काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना डावलल्यामुळे रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष खलील सुर्वे यांनी आपल्या पदाचा राजीनामा सादर केला. या राजीनामा देताना त्यांनी खेड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष यांच्यावरती कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता त्यांचा विश्वासघात करण्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप देखील टाकलाय. त्यामुळे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तालुका अध्यक्ष गौस खतीब यांनी आघाडीचा धर्म न करता कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडल्याचा गंभीर आरोप या राजीनाम्यामध्ये नमूद करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यात काँग्रेस पक्ष वाढीसाठी वरिष्ठ पातळीवरून एकही पदाधिकारी लक्ष देत नसल्याने एक एक कार्यकर्ते पक्ष सोडून जात असल्याचं पाहायला मिळतंय.
ही बाब पक्ष संघटनेसाठी धोकादायक असल्याचं मत नोंदवत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे वजादुल्ला खान यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून चिपळूण येथील कार्यालयात संविधान दिन साजरा झाला. यावेळी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संविधानाचं पूजन करण्यात आलं. तसेच भारतीय संविधानाची प्रस्तावना वाचन करून जय संविधान हम सब एक है असा नारा देण्यात आला. 26 नोव्हेंबर हा संपूर्ण दिवस भारतात संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त देशाच्या कानाकोपऱ्यात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. चिपळूणमध्ये देखील मंगळवारी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. चिपळूण भोगाळे येथील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यालयात संविधान दिन साजरा झाला. माजी आमदार रमेश कदम यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संविधानाचं पूजन करण्यात आलं. तसेच संविधानाच्या प्रस्तावनेचं वाचन देखील करण्यात आलं. यावेळी माजी आमदार रमेश कदम, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मुराद अडरेकर, माजी नगराध्यक्ष अजमल पटेल, महिला शहर अध्यक्ष डॉक्टर रेहमत जबले, OBC sale तालुका अध्यक्ष विलास चिपळूणकर, महिला तालुका कार्याध्यक्ष अंजली कदम, माजी नगरसेवक शिरीष काटकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सीमा चाळके, महिला शहर कार्याध्यक्ष रुही खेडेकर, सोशल मीडिया शहराध्यक्ष आसिफ मुकादम यांच्यासह राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. देवेंद्र सिंग किंवा IAS Ratnagiri collectorate अशा नावाने रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे बोगस फेसबुक खातं तयार करून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली जाते आणि त्याद्वारे बँक खातं नंबर आणि मोबाईल नंबर मागवला जातोय. काही वेळेला जुनं फर्निचर साहित्य याची विक्रीची माहिती देऊन ते खरेदीसाठी प्रवृत्त करण्यात येते. अशा प्रकारचे आतापर्यंत अनेक वेळा वेगवेगळ्या नावाचे बनावट खाते तयार करून फ्रेंड रिक्वेस्ट केली जात असल्याने याबाबत वेळोवेळी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सायबर पोलीस स्टेशनकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि त्याची चौकशी देखील सुरू आहे. तरी या संदर्भात नागरिकांची फसवणूक होऊ नये म्हणून फेसबुक अकाउंटवरून फ्रेंड रिक्वेस्ट प्राप्त झाल्यास फोन करून एम देवेंद्र सिंह जिल्हाधिकारी रत्नागिरी अशा नावाने mobile number, Aadhaar card number आणि बँक अकाउंट नंबर विचारल्यास किंवा अन्य वस्तू खरेदी विक्रीसाठी विचारणा केल्यास कोणत्याही प्रकारची माहिती देऊ नये असं आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी स्वतः केलंय. जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी एम देवेंद्र सिंह यांच्या नावाने अशा प्रकारे कोणतीही माहिती फेसबुक खात्यांद्वारे मागविली जात नाही. या संदर्भात फेसबुकद्वारे किंवा फोनद्वारे जनतेला अशा प्रकारच्या माहितीची विचारणा केल्यास आवश्यक वाटल्यास जिल्हाधिकारी कार्यालयाकडे खात्री करण्यात यावं असं आता सांगण्यात आलंय.
26 नोव्हेंबर 2024 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या क्रीडांगणामध्ये सकाळी 10:30 वाजता वार्षिक क्रीडा महोत्सवाचा भव्य उद्घाटन सोहळा जल्लोषात संपन्न झाला. सदर क्रीडा महोत्सवाचा उद्घाटन सोहळा प्रमुख मान्यवर रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनचे अध्यक्ष आणि चिपळूण तालुका कबड्डी असोसिएशनचे विद्यमान उपाध्यक्ष नॅशनल कबड्डीपटू स्वप्नील शिंदे, नॅशनल कबड्डीपटू शेखर तटकरे, नॅशनल कबड्डीपटू जयकुमार शिंदे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर आणि उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुस्तक स्वरूपी भेट देऊन करण्यात आलं. यानंतर प्रमुख मान्यवर नॅशनल कबड्डीपटू स्वप्नील शिंदे यांच्या हस्ते क्रीडांगणावरील ध्वज फडकवून सर्वांना क्रीडा स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी खेळाविषयी प्रतिज्ञा घेण्यात आली. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भव्य मशाल ज्योत पेटवून शालेय वार्षिक क्रीडा महोत्सवाला प्रारंभ झाला. यंदा रोटरी स्कूलमध्ये क्रीडा महोत्सव 27 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीमध्ये रोटरी स्कूलच्या मैदानावरती यशस्वीरित्या संपन्न होणार आहे. स्पंदन धामणे यांनी नयनरम्य योगाची प्रात्यक्षिके सादर केली, तर दुर्वांकुर देवघरकर याने तरंगता मल्लखांब यावरती मल्लखांब प्रात्यक्षिके करून उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय स्तरावरती खेळामध्ये प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन समयी प्रमुख पाहुणे म्हणून नॅशनल कबड्डीपटू स्वप्नील शिंदे यांनी आपल्या मनोगतामध्ये कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रीय स्तरावरती चमकलेल्या रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तसेच रोटरी स्कूलचे chairman Bipindada Patne, Rotary Club of खेडचे अध्यक्ष रोटरॅक्ट आदित्य गांधी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, रोटरॅक्ट संकेत बुटाला, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गडबेल यांच्यासह शिक्षक वर्ग आणि पालक संघाचे प्रतिनिधी उपस्थित होते. आणि आता पुढची बातमी ती म्हणजे खेड तालुक्यात तळे येथे पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसल्याने जनावरांचे मोठे हाल होत आहेत. अनेक वेळा मागणी करून सुद्धा येथे पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध होत नसल्याने या जनावरांना खासगी डॉक्टरांकडून उपचार करून घ्यावे लागतात. यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला आर्थिक भुर्दंड बसतोय. तळे चिंचवाडी येथील शेतकरी काशीराम धाकू डोरेकर यांची जर्सी गाय अज्ञात रोगाने आजारी पडली. ग्रामपंचायत सदस्य शत्रुघ्न मोरे यांनी या गायीची तपासणी केली असता तिला लंपी सदृश आजार असल्याचा प्राथमिक अंदाज त्यांनी व्यक्त केला. मात्र उपचारासाठी पशुवैद्यकीय अधिकारीच उपलब्ध नसल्याने जनावरांचे मोठे हाल होत असल्याची बाब यामुळे पुन्हा एकदा समोर आली आहे. समाजात सर्वांना घटनारूपी काठीची गरज आहे. स्वतःच्या मदतीसाठी आणि समोरच्याला सरळ करण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्या हातात दिलेली काठी म्हणजे सर्वश्रेष्ठ राज्यघटना होय. तिचं वाचन दररोज करा आणि ते समजून घ्या असं मूलभूत अधिकार दिले आहेत, तसेच कर्तव्यही त्यांनी सांगितले, असं मार्गदर्शन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माणिकराव सावंत यांनी केलंय. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग सहाय्यक आयुक्त समाज कल्याण जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आज संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, योजना शिक्षणाधिकारी किरण लोहार, समाज कल्याण उपायुक्त रवींद्र कदम, सहाय्यक आयुक्त दीपक घाटे, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती संशोधक अधिकारी शीतल सोनटक्के, इतर मागास बहुजन कल्याणचे सहाय्यक संचालक संतोष चिकणे हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. तसेच 26/11 मधील हुतात्म्यांना यावेळी श्रद्धांजली देखील वाहण्यात आली. संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन देखील करण्यात आलं. समाज कल्याण निरीक्षक प्रताप कांबळे यांनी सर्वांचे आभार मानले. शासकीय मुलांचे वसतिगृहाचे गृहपाल विनोद देसाई, रायपाटण येथील शिक्षक, शासकीय मुलांचे वसतिगृहाचे गृहपाल दीपक जाधव यांच्यासह विद्यार्थी, पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.